हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. मस्त सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता पाहिजे असेल तर मस्त अशा आपण हरभऱ्यापासून आज नाश्ता पाहणार आहोत. आणि यासोबत एक चटणी, खूप मस्त लागतो हा नाश्ता आणि अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये तयार होतो. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी लागणारी आपण सर्वात आधी चटणी तयार करून घ्या. चटणीसाठी पहा मी लसूण घेतले आहे 5-7 पाकळ्या, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं अर्ध लिंबू घेतलेलं आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर फुटाणा डाळ घेतली आहे थोडीशी. पहा मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता जे आपण साहित्य घेतलं आहे त्यात ॲड करूया कोथिंबीर, मिरच्या, लसूण, आलं. पहा आपण ज्यात जिरं, लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर, थोडीशी फुटाणे डाळ, अर्ध लिंबू पिळून घेऊया यामध्ये. आणि चटणीचा कलर छान असा हिरवागार असा राहावा म्हणून आपण यामध्ये आईस क्यूब घालणार आहोत. यामध्ये आपण बर्फाचे तुकडे घालणार आहोत. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया आणि छान हे थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरला फिरवून घेऊया. पहा मस्त आपली चटणी तयार झाली आहे. पाहू शकतो तुम्ही, मस्त कलर खूप छान आलेला आहे आणि दाटसर अशी आपली चटणी तयार झालेली आहे. खूप चटपटीत लागते ही चटणी. चला तर काढून घेऊया. अगदी 5 मिनिटात तयार होते ही चटणी. पहा चला तर आता रेसिपी करून घेऊया. आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. पहा मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता आपण जे ओला हरभरा आहे त्यात ॲड करूया. छान रात्रभर मी भिजवून ठेवलं होतं हे हरभरं. तुम्ही पाहिजे तेवढं तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, तुमची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. पहा सर्व हरभरा पण यामध्ये ॲड केलेला आहे. आता यामध्ये 1 2 3 मिरच्या ॲड करूया. त्यानंतर थोडंसं आलं, एक 5-6 पाकळ्या लसूण आणि थोडंसं जिरं आणि चवीप्रमाणे यात मीठ ॲड करूया. मीठ एक अर्धा चम्मच आणि त्याच्यात थोडं थोडं पाणी करून छान अशी पेस्ट तयार करून घेऊया. आपण बॅटर छान मिक्सरला काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपण एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ ॲड करूया आणि छान असं मिक्स करून घेऊया. आपण छान बॅटर तयार करून घेतलं, पाहू शकता एवढंसं दाटसर ठेवलेलं आहे. चला तर याच्यात छान आता आपण नाश्ता तयार करून घेऊया. मग गॅसवर मी छोटासा पॅन ठेवलेला आहे. आता जे आपण बॅटर तयार केलं आहे ते यावर ॲड करूया. हलक्या हाताने थोडं थोडं करून आपण सर्व या पॅनमध्ये पसरून घेऊया. आता याला कमी गॅसवर छान असं दोन्ही साईडनं मस्त असं भाजून घेऊया. थोडंसं तेल सोडू याच्यावर कडेनं.
त्याला 5 मिनटं कमी गॅसवर मस्त अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. आपण छान असं पलटून घेतलेला आहे. तर मस्त आपला नाश्ता तयार आहे. चला तर काढून घेऊया. हा मस्त अगदी छान असा व्यवस्थित भाजला गेलेला. पाहू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. खूप जाळीदार असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. पहा, चला तर याला काढून घेऊया. पहा, नाश्ता तयार झालेला आहे आपला. चटणीबरोबर सर्व केलेला आहे. मस्त अगदी हेल्दी असा हा नाश्ता तयार होतो. पहा तुम्ही, अगदी कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने हा नाश्ता तयार झालेला आहे आणि खूप हेल्दी आहे. तुम्ही याच्यात भाज्या वगैरे ॲड करू शकता तुम्हाला पाहिजे त्या, किंवा तुम्ही यात थोडंसं तांदळाच्या पिठापेक्षा गव्हाचं पीठ ॲड करू शकता. पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.